नमस्कार, ॲक्टिव्हिटी टीममध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी मस्त एकदम नवीन नाश्ता घेऊन आलेले आहे. तर इथे पहा, मी घेतलेली आहे लसणाच्या चार पाकळ्या, दोन मिरच्या ओल्या हिरव्या लाल मिरच्या ओल्या आहेत, दोन चमचे धणे घेतलेले आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि हे जाडसर वाटून घ्यायचं. हे जाडसर वाटून घेतलेलं आहे पहा, जास्त बारीक नाही. मी दोन तास चण्याची डाळ भिजत घातली होती, ती घेतलेली आहे. चण्याची डाळ दोन तास चांगली भिजलेली आहे आपली आणि ती आता मी ह्याच्यात वाटून घेणार आहे. हे बघा, छान भिजलेली आहे चण्याची डाळ. आता मी ह्याच्यात छान वाटून घेणार आहे. पहा, मस्त मुलांना आवडणारा अगदी मस्त नाश्ता दाखवणार आहे. नक्कीच पहा व्हिडिओ, खूप छान. आणि आपली मेथी मेथी पासून नाश्ता बनवणार आहे, तर मेथी कडू होणार नाही ह्याची काळजी घेणार आहे. मेथीचं मी भरपूर मेथी टाकणार आहे आणि ती कडू तर होणार नाही आपल्या ह्या नाश्ता. त्यासाठी काय करणार आहे ते पण दिलेलं आहे. असं जाडसर वाटून घेतलेलं आहे पहा. आता मी संपूर्ण असं जाडसर वाटून घेतलेलं आहे बघा. आता हे मी बाजूला ठेवते आणि पुढे तुम्हाला आता दाखवते. एक असं हे घेतलेलं आहे कापण्याचं साचा आहे, म्हणजे कु कुठल्याही वस्तू टाकली तर कापून निघते त्याच्यात. तर हे कापण्याचं साचा निघते. इथं कांद्याचे तुकडे करून टाकले, एक कांदा आहे, हेल्दी आहे नाश्ता. इथे गाजर घेतलेले आहे, एक गाजराचे तुकडे करून टाकलेले आहे आणि ते मी असं लावून त्याला बारीक करणार आहे. असं केल्यानंतर पटकन बारीक होतं, एकसारखं होतं. त्याच्यामुळं प याच्यात केलं तर खूप फायदेशीर आहे आपल्याला. बा चिरायला भरपूर वेळ लागतो बारीक करण्यासाठी, म्हणून याच्यामध्ये केलं ना तर फारच पटकनी होतं आणि छान पण होतं, एकसारखं होतं. हे पहा, छान झालेलं आहे बारीक. तर मी हे काढून घेते आणि आपल्या त्या बनवलेलं आहे ना डाळीचं वाटलेलं त्याच्यात टाकून देते. आपल्याला मेथी घालायची, भरपूर सारी मेथी वापरायची आपल्याला त्याच्यात. थंडीमध्ये आता भरपूर मेथी बाजारात पण भेटते. मेथी मेथीचा हेल्दी नाश्ता करणार आहे, म्हणजे मुलं तर आवडीने खातातच आणि चव एवढी लागते ना जबरदस्त. टिफिनसाठी पण वापरू शकता तुम्ही. असा ही भरपूर सारी मेथी घेतलेली आहे आणि पानं घेतलेली आहेत मेथीची. पहा, नुसती पानं घेतलेली आहेत. आपण अशी मेथी खायला कंटाळा करतात किंवा कडू न न होण्यासाठी काय करणार आहे पहा. कधी कधी मेथी कडू होती, होतीच कडू मेथी, जरा कडूच असती. तर हा इथे बंच करायचा असा आणि असं जाडसर वाटून घ्यायचं, जास्त बारीक नाही वाटायची. पानं थोडी थोडी जराशी अशी कट झाली पाहिजे, ह्या पद्धतीनेच वाटायचं. हे पहा, अशा पद्धतीने मी वाट बारीक घेतलेलं आहे. सर्व चिरून घेते.
मस्त असं चिरून घ्यायचं. भरपूर घालणार आहे आपण मेथी. मेथीला जरा पण कंजूशी करायची नाही, तुमच्याकडे असेल तेवढी मेथी घालू शकता. तर मी ह्याच्यात टाकते ही मेथी. धुवून घेतली होती स्वच्छ, जरा सुकवली पण होती. ह्याच्यात चांगली मूठभर कोथिंबीर पण टाकायची आपल्याला. जेवढं हेल्दी होईल ना तेवढं टाकत राहायचं आपल्याला त्याच्यात. तर इथे लाल तिखट टाकते मी, चांगला दीड चमचा टाकणार आहे लाल तिखट. दीड चमचा टाकले आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा मी टाकला धणे पावडर आणि अर्धा चमचा मी चाट मसाला टाकणार आहे. चटपटीत होतं ना, छान लागतं आणि चटपटीत पण होतं, म्हणून अर्धा चमचा मी टाकणार आहे चाट मसाला. ते बघा चाट मसाला झाला टाकून आणि मीठ पण टाकून झाले आपलं. तरी पहा छान असं मिक्स करायचं, मात्र एकजीव करायचं, हातानेच करायचं, चमच्याने वगैरे करत बसायचं नाही. का की चमच्याने केलं तर इकडे लागतं तिकडे लागतं, असं लाग काही जागी लागतं काही जागी नाही लागत, म्हणून तुम्ही हातानेच करायचं कधी पण, म्हणजे सगळीकडे होतं आणि हाताची चव लागते. म्हणून छान मळून घ्यायचं पीठ. बघा छान घेतलेलं आहे, भरपूर मेथी घातलेली आहे, त्याच्यामुळं मेथीचं छान त्याला कोटिंग येणार आहे. आता आपल्याला त्याचे काय करते पहा पुढे तुम्हाला दाखवते आता मी. असे छान अशा गोल करायचं आणि नंतर त्याच्या अशा टिक्क्या करायच्या आपल्याला. अशा मस्त टिक्के करून घ्यायची. अगदी मुलांना भरपूर आवडतं आणि मुलांच्या टिफिनसाठी पण नेऊ शकता तुम्ही, आणि कसं पण करू शकता, म्हणजे नाश्त्याला पण देऊ शकता, टिफिनसाठी देऊ शकता, चार वाजेच्या नाश्त्याला देऊ शकता. खूप हेल्दी आणि छान दिसायला देखणी अशी ही टिक्की बनवणार आहे मी, खूप छान. तर नक्कीच तुम्हाला आवडली ही माझी टिक्की तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मेथी घालून बनवलेली आहे, म्हणजे खूप टेस्टी लागणार आहे ती. तुमच्याकडे अजून मेथी असली तर अजून बी घालू शकता, जेवढी मेथी घालीन तेवढी तुम्ही करू शकता. आता मी वरती थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे पुरं जास्त डीप फ्राय करणार, थोडं अर्धं अर्धं बुडायला पाहिजे ना असं करणार आहे. आणि ही टिक्की सोडणार आहे त्याच्यात आणि अर्ध अगदी खमंग खुरपूस मस्त एकदम. त्याला मी थोडा वेळ हलवायचं नाही, असंच थोडा वेळ ठेवायची, नंतर हलवायचे तिला. जरा थोडा वेळ अशीच होऊन द्यायची, नाही तर आपली टिक्की फुटली जाईल, म्हणून थोडा वेळ हलवायचं नाही आणि खाली चिकटली पण जाईल, म्हणून त्याला थोडा वेळ त्याला हा जरासुद्धा हे करायचं नाही. आताच आता बघा, आता पलटी करायची. आपली टिक्की जरा बी विरघळणार नाही तेलात किंवा काहीच होणार नाही, अगदी कुरकुरीत मस्त होणार आहे आणि दोन खाल्ल्या तरी पोट भरेल.
एवढी हेल्दी आहे आणि छान दिसते बघा रंग, सुंदर रंग दिसायला लागले आहे त्याचा. छान खरपूस भाजून घ्यायची, आतपर्यंत शिजून आली पाहिजे मस्त. का की आपण पहिलं काहीच शिजवलं नाही, असंच सगळं कच्चं टाकलेलं आहे. त्यामुळे खरपूस रंग अजून बदली होतपर्यंत तर त्याला भाजून घ्यायची छान. हे बघा, जरा इकडे तिकडे हलवत राहायचं सारखं, म्हणजे एक बाजूनी जळाली नाही पाहिजे आपली टिक्की. हा तुम्ही पावामध्ये पण घालू टाकू शकता किंवा तुम्ही ह्याला आपण बर्गर बनवतो ना, बर्गरमध्ये बी मध्ये ठेवून खाऊ शकता किंवा तुम्ही अशीच निस्तीसुद्धा खाऊ शकता. म्हणजे कितीतरी उपयोगी पडणारी ही टिक्की आहे जागी. तुम्ही अशा पद्धतीने करून पहा एकदा, खूप टेस्टी लागते, खूप छान लागते. आणि मेथी वापरून केल्यामुळे आणखीन टेस्ट आलेली आहे त्याला. तरी बघा टिक्की झालेली आहे बनवून. आता मी दुसरं पण सोडते त्याच्यात. आपल्याकडं मी बर बरेच केलेले आहेत ना, मग दुसरे पण सोडून देणार आहे. अशी मस्त टिक्की आपली बनणार आहे, खूप छान, खूप चविष्ट. पहा, आणि सकाळी जर खाल्लं ना आपण, दोन टिक्की जरी सकाळी खाल्ले ना, समजा नऊ वाजता सकाळी खाल्लं आपण, तर आपल्याला दोन वाजेपर्यंत भूक लागणार नाही. एवढी म्हणजे हेल्दी आहे ही, एवढी तिला म्हणजे पावर आहे. म्हणजे भरपूर, का की भाज्या पण घातल्यात आपण आणि को कोथिंबीर पण घातली आणि मेथी घातलेली आहे आणि डाळ पण आहे, त्याच्यामुळं टेस्ट फार छान लागणार आहे तिला. मी ना सोडा वापरला ना काहीच वापरला, पण कुरकुरीत एकदम मस्त होणार आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल ही टिक्की, तुम्ही करून पहा एकदा. आणि ह्याचं तुम्हाला आणखीन उपयोग सांगते. हा हीच टिक्की तुमच्या राहिल्या उरल्या तुमच्या किंवा तर त्याचा सांबार पण बनवू शकता तुम्ही. आपलं वाटण वाटायचं कांदा खोबऱ्याचं आणि आपण वाटतो ना आमटीला, कुठल्या बी आमटीला वाटतो ते कांदा खोबरा लसूण आलं घालून असं वाटण वाटलं आणि त्याचा हे स मसाल्यामध्ये फ्राय कर केलं आणि नंतर मग हा सोडला ना त्याला, ह्या टिक्क्या सोडायच्या त्याच्यात. एवढा जबरदस्त तुमचं चिकन मटण बाजूला राहणार, एवढी टेस्ट लागणार त्या सांबारला. तर एवढी छान म्हणजे ह्या टिक्क्या भरपूर जागी उपयोगी पडणाऱ्या आहेत तुम्हाला. तर हा रेसिपी तुम्हाला म्हणजे ह्याच्यात मेथी तर गेलीच गेली, कोथिंबीर बी गेली आणि ह्याचा बऱ्याच जागी उपयोग होणार आहे. तर मी आता एक जागी उपयोग दाखवते तुम्हाला, नाही तर बर्गरसाठी बी तुम्हाला कामाला येणार, तुम्हाला असं नुसतं खाण्यासाठी बी कामाला येणार चहाबरोबर. आणि तुम्हाला सांबार बनवायचा असला तर तिथे पोकते म्हणतात ना, पोकते कढी, पोकते कढी बी बनवू शकता तुम्ही. एवढे हे बघा किती सुंदर कलर आणि खूप छान दिसायला देखणे आणि खरंच आतपर्यंत एकदम शिजलेली आहे. पहा एकदम जाळी पडलेली आहे आतमध्ये, अशी मस्त वाफ येते त्याच्यातून आणि आतमध्ये एकदम शिजून आलेले आहेत बाहेर आणि कुरकुरीत पण झालेले आहेत मस्त. ह्याच्यात सॉसबरोबर खायचं नसलं सॉसबरोबर हिरवी चटणी असली हिरवी चटणीबरोबर खाऊ शकता. म्हणजे तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता. खूप हेल्दी, नक्कीच आवडेल तुम्हाला. खूप टेस्टी आणि खूप चविष्ट लागणाऱ्या ह्या टिक्क्या आहेत. तर आवडलं तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पुढे मी सांगणार आहे माझे मसाल्याचे. मसाले माझे आलेले आहे स्टॉक, तुम नवीन तुम्हाला घ्यायचं असलं तर स्क्रीनवर नंबर देणार आहे, घेऊ शकता. बिना केमिकलचे मसाले आहेत, चुलीवर भाजलेले वेगवेगळ्या प्रकारचे म मिरच्या वापरलेल्या आहेत, अठरा एकोणीस गरम मसाले वापरले आहेत. चला बाय, परत भेटूया.